खरं तर महाराष्ट्राच्या मातीमध्ये जो देव म्हणून संबोधला जातो तो मथुर आणि बकासूरचे आगमन या ठिकाणी या मैदानामध्ये होता. ज्याच्यासाठी सेलिब्रिटी म्हणून ज्याची ख्याती या महाराष्ट्राच्या मातीमध्ये, ज्याने खऱ्या अर्थाने दहा वेळा हिंद केसरी म्हणून सलग विजय मिळवलेला आहे, ते मोहिल शेठ यांचा बकासूर या ठिकाणी मैदानामध्ये येतो. त्या बकासूरसाठी झालेली गर्दी ही खऱ्या अर्थाने वाखणण्याजोगी आहे. खऱ्या अर्थाने एखाद्या एखादा जन्म जनावरांमध्ये हवा आणि लाखोंचं प्रेम त्याला मिळावं एवढं भाग्य जर एखाद्या चित्रबाच्या नशिबी असेल तर तो भाग्यवंत कोण आहे तर तो फक्त बकासूर आहे. आणि म्हणून आज या बारामतीच्या नगरीमध्ये त्याचं सुद्धा मनपूर्वक सहर्ष असं स्वागत, ज्याच्यावर ते साक्षात महादेवाचा आशीर्वाद, तो महादेवाचा नंदी म्हणून या महाराष्ट्राच्या मातीमध्ये त्याची ओळख आहे. त्या बकासूर आणि मथुरचं या ठिकाणी आगमन झालं. राहुल पाटील आणि.